खाऊन झाला थंड मधले खाय थोडा श्री खंड त्याने हात पाय केलं पेंड राजा कळे माझ राजा असं काय करतो उद्या

असं काय करतोस वाणी नि तुला जायचं होत ना मग ह्या सगळ्यांचं बिल चुकता करून जायचं होत नाय <laughs> कसा सोन्या हे माझ्या सोन्या तुझी आठवणी लशी वस्तू मी घरात ठेव आण सोन्या समजल मी काय बोलते तुझ्या कसं मी ફોટો ટેબલા પર મગ મી એકડ વર જેવી